आम्ही सारे फाउंडेशन तसंच किसानपुत्र आंदोलन या संघटनांच्या संयुक्त विद्यमानं अमरावतीच्या विमलाबाई देशमुख सभागृहात शेतकरी परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान शेतकरी नेते Amar Habib यांनी शासकीय कर्मचारी असूनही शेती करणाऱ्यांना अनुदान मिळू नये अशी मागणी केली. आम्ही सारे फाउंडेशन आणि किसानपुत्र आंदोलनाच्या वतीनं अमरावती येथील विमलाबाई देशमुख सभागृहात शेतकरी परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ज्येष्ठ शेतकरी आंदोलक Amar Habib यांनी या कार्यक्रमात विचार व्यक्त केले. दिवाणी कायद्यानुसार केवळ शेतीवर उपजीविका करणारा खरा शेतकरी आहे. या व्याख्येनुसार सरकारी कर्मचारी आणि उद्योजक असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीसाठी जमीन घेता येणार नाही आणि अशा खोट्या शेतकऱ्यांचं अनुदान काढून गरजवंत शेतकऱ्यालाच अनुदान द्यावं अशी मागणी Amar Habib यांनी सरकारकडे केली. मात्र तरीही शासनानं याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप Amar Habib यांनी केला.
किती हरामखोरी आहे बघा. सरकारी माणसाला किराणा दुकान करता येत नाही, सरकारी कर्मचाऱ्याला जनरल स्टोअर करता येत नाही, पण शेती ठेवता येते. हे म्हणजे शेती धंदा नाही का? तुला जर एकच रोजगार करायचा असेल, शेती नोकरीच करायची असेल तर मग तुला शेती कशासाठी? पण शेती करता येते. आणि हे सरकारी नोकर या सगळ्यांनी दुष्काळी मदत जी आलेली आहे ती उचललेली आहे. माझं म्हणणं आहे की सरकारवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण अरे जर त्यांना ती जर मदत दिली नसती तर त्यांची आजीविका शेतीवर अवलंबून आहे. व्याख्याप्रमाणे जे शेतकरी आहेत त्यांना 10 पट जास्त रक्कम देता आली पाहिजे, देता आली असती आणि आपण संकटातून थोडंसं सुसह्य झालो असतो.
या शेतकरी परिषदेत जनमंचचे ॲडव्होकेट अनिल किल्लोर, शेतकरी नेते चंद्रकांत वानखेडे यांची विशेष उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाला शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. भारताच्या राज्यघटनेत तब्बल 250 कायदे हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. त्यापैकी जमीन अधिग्रहण कायदा, सिलिंग कायदा आणि अत्यावश्यक कायदा हे 3 कायदे शेतकऱ्यांसाठी अतिशय घातक आहे आणि या कायद्यांमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्यामुळे हे कायदे तत्काळ वगळावे अशी मागणी ज्येष्ठ शेतकरी आंदोलक Amar Habib यांनी केली.
आणि आम्हाला 3 कायदे फार महत्वाचे वाटतात, ते संपले पाहिजेत. एक जमीन अधिग्रहण कायदा, दुसरा सीलिंगचा कायदा आणि तिसरा अत्यावश्यक वस्तू कायदा. हे 3 कायदे जे आहेत ते शेतकऱ्यांचा गळफास आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. हे कायदे काढून टाका, हे थांबवा, कारण ह्या कायद्याला जागतिक मान्यताही नाही. म्हणजे अत्यावश्यक वस्तू कायद्यासारखा कायदा जगात कुठे नाही, सीलिंग जगात कुठे नाही, भारतातच नाही.